तो दोस्तो, आज तुळशीच्या लग्नाची एकादश आहे आणि आज एकादशीचा उपवास आहे. तर उपवासाला आपण काय काय खाणार आहोत ते बघूया. तर हे आहे स्फूर्ती कंपनीचं दही. शक्यतो उपवासाला दही खाऊ नये म्हणतात, सर्दी खोकला होते, पण मी जरासं दही घेणार आहे कारण की ताजं दही आहे आणि स्फूर्ती कंपनीचं असल्यामुळं आपण उगाच थोडंसंच घेणार आहे आणि त्यात जरासं मीठ घालणार आहे. आणि हे दही मी थोडंसंच घेतलेलं आहे, जास्त घेतलेलं नाही आहे. मला शक्यतो उपवासाच्या वेळेस दही आवडत नाही, पण ते दही आता समोर ठेवलंय म्हणल्यानंतर मला राहवलं नाही, मी खाणार. पण नुसतं दही खायचं नाही, त्याच्यात काहीतरी घालायचं असतंय, मीठ नाहीतर साखर. तसं दही खायचं कधीच नाही. तर मी हे मीठ घातलेलं आहे थोडंसं. आता बघूया आपण, नाही इकडं, तर हे आहे खिचडी. तर ही खिचडी कशी आहे, तर साधे शाबू पण असतात आणि कंपनीचे पण शाबू असतात. तर हे विठू माऊली कंपनीचे शाबू आहेत, इतके मस्त असतात हे, असे छान फुलतात आणि मस्त खिचडी मऊसूत होती हिची. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि बटाटा घातलेला आहे. आणि बघा ह्याचं स्ट्रक्चर किती छान आलेलं आहे. त्यामुळं ह्यात जिरे घातले आहेत, मिरची घातली आहेत आणि ही खिचडी इतकी मऊसूत झालेली आहे, इतकी चवीला छान घातलेली आहे आणि ह्याच्यात थोडंसं तूप घातलेलं आहे. त्यामुळं आता आपण ही खिचडी खाणार आहोत. तर चला, आपण उपवास धरलेला आहे तर उपवासाची खिचडी खाऊया. तुम्ही काय काय खाणार आहे ते मला कमेंटमध्ये सांगा उपवासाचं. तर मी खिचडी खाणार आहे. तर आता आपण तिसरा पदार्थ बघूया. तर हे आहे, अजून खिचडीकडेच चाललेला आहे. तर हे आहे श्री समर्थ राजगिरा लाडू. ह्या कंपनीचे लाडू इतके छान असतात, इतके गोड असतात. ह्याच्यामध्ये राजगिरा आणि शेंगदाण्याचं कूट आणि गूळ असे तीन पदार्थ मिक्स करून हे लाडू बनवलेले असतात. इतके गोड आणि इतके छान लागतात. तर आपण ह्याच कंपनीचे लाडू घेत असतो. तर बघूया आज आपला उपवास कसा कसा आहे. तर राजगिरा लाडू, दही, मीठ आणि शाबूची खिचडी. तर चला, तुम्ही पण उपवासाला काय काय खाणार आहात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि मी पण सांगेन. आपण एकमेकांचे पदार्थ शेअर करूया. तर ही आहे आपला आज उपवास. तर चला, खूप भूक लागलेली आहे मला तर, त्यामुळं आज सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे, त्यामुळं काही सुचना. Thank you.